मनशांती गुळाचा चहा आरोग्यासाठी लाभदायक, जीवनात गोडवा घेऊन येणारा. पिऊन बघा, शारीरिक आणि मानसिक ताजेपणा मिळवा. मनशांती गुळाचा चहा पिऊन तर बघा, आरोग्यदायी गुळाचा चहा. एक कप होऊन जाऊ द्या. गुळाचा चहा का प्यायला पाहिजे? रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, कफ, श्वसनाचे आजार कमी करतो, हाडे सांधे मजबूत करतो, पचनशक्ती सुधारते. आता फक्त चहा नव्हे, गरमागरम बासुंदी गुळाचा चहाच हवा. तोच चहा, तोच स्वाद, तीच ऊर्जा, तोच रंग. नवे रूप, नवी ओळख, नवा लोगो, नवा आरंभ. मन शांती चाय बार, महाराष्ट्राचे अस्सल energy drink. Sarthak enterprises company, Pune यांनी मनशांती चाय बार गुळाच्या चहाचे प्रेमिक्स तयार केले. हा गुळाचा चहा आरोग्यासाठी चांगला आहे हे आपण व्हिडिओमध्ये ऐकलेच आहे. आणि हो, आपणाला जर मनशांती गुळाचा चहा पाहिजे असेल तर संपर्क करा 9881188905. कंपनीने गुळाच्या चहाचे प्रेमिक्स पावडर 160 ग्राम पाऊचमध्ये उपलब्ध केले आहे. 160 ग्रॅम चहाच्या पावडरमध्ये 55 mlचे 18 कप तयार होतात, म्हणजेच 1 लिटर चहा तयार होतो. हे झाले हॉटेल व्यवसायाकरिता, परंतु घरी वापरायचा झाल्यास एका कपाला 2 चम्मच पावडर लागेल. चहा करताना आपणाला फक्त दूध आणि पाणी टाकावे लागेल. इतर कोणताही मसाला टाकण्याची गरज नाही किंवा गूळ साखर वापरण्याची गरज नाही.